हा आमच्या भावा बहिणींना, तर भावा बहिणींना काल म्हणजे काय झालंय, सर्दी नव्हतं, सर्दी झाली भावा बहिणीनं मला. कुंभमेळा भावा बहिणी तर बरं आहे ना. आज लय मोठं आमोशा भावा बहिणींनो. म्हणजे मग आज काय नव्हतं काम बरं का, आज काम नाही केलं म्हणजे कामच नव्हतं आज. आज लय मोठा आमुष आहे. बाबा झोपलो, उठलो उठलो बघा, झोपून नाही, डोकं दुखतंय लय आणि श्वास पण घ्यायला भाऊ बहिणींनो. आता आई नीट करते या मिरच्या. एक आईने एक ते आले बरं बरं का, कमेंट आली, आज आंघोळ केली का ना आज, का तसं कपडे घातले ते. बाबा बहिणींनो, आता असे लय असते ते, त्याने आंघोळी नाही ते करत, ऊन पडलं आंघोळी करते ती भावा बहिणींनो. आता मी पण अजून नाही बा केली आंघोळ. ऊन पडलं आंघोळ मी करायचो या, ऊन पडल्यावर भावा बहिणींनो. भावा बहिणी काय झालं, ते पाणी जास्त का पाणी लय गार असतं पाणी, त्याच्यामुळं काय मी सकाळ सकाळ आम्ही आंघोळ नाही करत.
आळसच राहायचं आहे.
ऊन पडलं ना भावा बहिणींनो, ऊन पडल्यावर आंघोळ मस्त कमी करायची. काय पण नका बोलत जाऊ, येईल ते येईल ते तोंडाला. बाबा बहिणीनं तिखट नव्हतं आपल्या घरात, भाऊनं घेतले मिरची 2 किलो आणि आम्ही घेतली मिरची 2 किलो भाऊ बहिणीनं. आणि निवडती मिरची आता नीट करते या, नीट करते. बाबा बहिणीला कसं आहे, एकदा मिरची म्हणजे तिखट केल्या परशाला काय ते लागत नाही गरज. आपण असं आणायचो, मिरच्या आणायचो बरोबर करायचो तिखट. पक्षी मग आयला म्हणलं असू दे, आणली मिरची 2 किलो कर नीट समजी.
करू लागते नीट मला, माझं कसं होईल एवढं मिरची नीट करून.
दामा दामा का तुला काय म्हणतो समजू कर.
मान बोट चालू माझं.
माझं चाललंय उद्या बद्दल. मग काय सुचना भावा बहिणी, डोकं लय लागलं यायला जडजड माझं. कामाशीमुळे असं होतंय कुणास ठाऊक मला. डोकं दुखतं दुखतं लय. आणि नाक बाग जाम झालंय बघ भावा बहिणीनो. एक वाढलं हे केलं पण काय ना फायदा.
आंघोळीच लय पडतंय बाय, गोळी खाल्ली आज आंघोळीची.
भाऊ बोलून त्यातल्या गोळ्या भेटत्या त्या आंघोळीच्या. ते गोळी खाल्ल्यावर असं वाटतं आंघोळ केली या.
फ्रेश वाटतं.
भावा बहिणींनो, आम्ही आंघोळ अजिबात नाही करत, समजत ना आम्हाला आंघोळ्याची.
पहाटे उठून आंघोळ करत बसायचं.
गोळ्या खायच्या, गोळ्या आंघोळीच्या भावा बहिणींनो.
उठलं की गोळी खायची.
मग तू अंग थोडं फ्रेश वाटतं, फ्रेश असं वाटतं आंघोळच केली. हलका हलकी येतं मग त्या गोळीनं भावा बहिणीनं. अशी लय म्हणजे अशी लय असतं लय आंघोळी ते लागतले करत. एखादा सगळ्याच असते भावा बहिणींनो आंघोळीची ह्याची. तर भावा बहिणी एवढं लागतंय गार. अजून काय तर होईल भावा बहिणींनो, थंड पाण्याने आंघोळी केल्यावर.
आमच्याकडे रुपये बी नाही नीट व्हायला.
दवाखाना बी आहे, दवाखाना एक फक्त सरकारी दवाखाना आहे. आणि यात बी काय होत नाही भावा बहिणींनो, दवाखान्यात गेल्यावर फरक पडत नाही. लगेच लागतं मग मोठा दवाखान्यात जायला. आज आपल्यापाशी काय पैसे पडले बाबा भावा बहिणींनो. भावा बहिणी, तू कुठल्या गावाला ते भरलाय मेळा, भरलाय मेळा. भावा बहिणीला पोरगी लय गाजली या. मग मोनालिसा, मोनालिसा भावा बहिणीला पोरगी इतकी गाजली का नाही, लय गाजली या. स्वप्न बघतोय मी बी किती वर्षाने गाजत का ना भावा बहिणींनो, आपल्या जवळचे नाही पावर गाजायला. त्याच्या त्या कराय मग नशिबात भावा बहिणीनो त्याचं गाजते ती.
आता वाटलं तर भाऊ बहिणींनो, सूरज चव्हाणला एवढे म्हणजे तर सपोर्ट असेल मागं असेल, पण ते त्यानं बिग बॉसमध्ये त्याचा नंबर त्यानं काढला. असं काय तरी बघतो कराय मी पण, पण काय ना काय व्हायला नाही की तेवढं आपलं सवय करी राहायचं, नुसतं खायचं बसून भावा बहिणीनं. काम नाही, काय नाही, काय नाही करायचं नाही. कुणा नीट करते वर्ष तुम्हाला.
अशी चांगली अशी मस्त बाकी मिरची नीट करून घ्यायची. बघा, आता अशी एवढीशी झाली, एवढी मिरची कवा नीट करायची मी? माझं मानगुट तुटून पडायचं. मग आताशी एवढीशी झाली ह्याच्यावर.
तू तेवढं तुला कर.
मानगुट तुटायचं. आता म्हणलं सगळं काम उरकून मग आंघोळ करावी, परत तिखट पहिला लहान लेकरू घ्यायला लागतं. बरं, आंघोळीच पडतंय बाया लय. माझ्या आंघोळीचं तर कुणाला कोडं पडतंय काय माहिती.
त्यांना म्हणले की मग आंघोळीच्या गोळ्या खाल्ल्या त्या गोळ्या. त्यामुळे भाऊ बनवणं फ्रेश वाटतं आंघोळ, असं वाटतं आंघोळच केली या गोळ्या खाल्ल्यावर. आम्हाला सवय आहे तसं जमायचं.
संध्याकाळी म्हणलं तरी करते आंघोळ. माझ्या मनाला तेव्हा करते आंघोळ मी, संध्याकाळी म्हणलं तरी करते. म्हणजे फ्रेश वाटतं, चांगली झोप येते. सकाळ सकाळच गार लागतं लय. आधीच अंगात नाही माझ्या अवसाद आणि आकडून रकडून बसली म्हणजे काय करायचं? एकतर सरपान नाही आम्हाला, सरपान आवे आणत नाही. मग कुठं आवीच्या नादाला मी लागत बसू, आणा आणा म्हणू. मला तर येत नाही तो जावाना. आता मी आणत होती सरपान, हे तेव्हा करायची रोज आंघोळ, पाटच करायची गरम पाण्याने आंघोळ आणि कामाला जायचे निघून. आता कसं कवा का व्हायना आणि आल्याला पाहुणा दळून का खायना, असं जात आहे बघा काम माझं. तर का कोण आपली कोणची बहीण आहे काय माहित माझी, त्या बिचारीला लय आंघोळीच पडतं माझं.
तिला स्वच्छ असतील, लोकांना नाव ठेवते ती या. तिला स्वच्छ असेल.
असा का बिचारी तिला जोर असेल, पण मी झाले कमजोर म्हणून ती नाव ठेवते मला.
एक ना सारखी नाव ठेवते, तिला आंघोळीच पडत नाही माझे. कोण हाय माऊली काय माहित. तिला असं सगळं ऐकत पायत म्हणून पाटच उठून आंघोळ बिंघोळ करत असल. तसं मला नाही ना. म्हणा बाई, तुझ्यासारखं मला असतं ना तर मी बी हो, तुझ्यासारख्या उड्या हाणल्या असत्या.
झोपायला बसली असती.
पाटच आंघोळ ही करून मस्त पाकी नटून खोबून, तर एवढी आपत राहिली नाही माझ्याकडं.
बाबा मग ते तिकडं घेतलं बरं का काम भाऊ बहिणींनो, इंदापूरकडे पाहतं काय ते तुकडा केला बा खाल्ला आळ्याचा भाऊ बहिणींनो. पेरू व तिथं आळे केलं ते पेरूला थोडं तू सवळ राहिलं ते वर्षी तुकड्यातल्या. भाऊ बहिणी तिकडं जायचं उद्या परवा दिवशी आणि तेवढं घ्यायचं करून भाऊ बहिणींनो आणि घरी यायचं मागं. चला भाऊ, आता आहे करते तिकट तिकट संपलं होतं.
आमचा जीव जायना म्हणून हातपाय आम्ही खोडतोय, कसं तरी आम्ही आपलं काम करतोय, आमचं शरीर चालवतोय. तर त्यांना तेवढीच काम आहे. उठलं सुटलं.
लोक नाव ठेवत असतं ते ना लक्ष त्याच्यावर लक्ष द्यायचं.
कोण देत लक्ष म्हणा, पण टेन्शन का बिना कामाचं द्यायचं लोकांना, वाईट वाटतं जीवाला. यायला आपण जर चांगलं असतो तर आपण नसतो का राहिलो चांगलं, आपण नसतो का व्यवस्थित केलं. असे नाव हे ठेवलं की जीवाला माणसाच्या वाईट वाटतं, खाली खाली घेत. हा, पण नाव ठेवण्याशिवाय मार्गच नाही.
असं किती प्यायची बघणार आहे.
आज तीच साडी, आज आंघोळच नाही केली वाटतं, आज असंच केलं वाटतं. बस मला सगळं करू वाटतंय, पण काय करू आता, इलाजच कुठला आहे माझा सगळा. तर मग नसती नाव ठेवली आणि वाईट बी नसतं वाटलं बाया त्या बिचारीला.
असं किती बी असलं तर बघणार लक्ष द्यायचंच नाही.
उठलं सुटलं तेवढंच.
जाऊ द्या भाऊ बहीण, आता चालले आहे की लेट करते तिकट. त्या थोडं हिंडून येतो भाऊ बहिणी गावात बिवात जाऊन. मग घरात बसून तर कटाळा येतो.